Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
कणकवली शहरात जनसंघर्ष यात्रेचे दणदणीत स्वागत करण्यात आले. जनसंघर्ष यात्रेच्या निमित्ताने कणकवलीत लागलेले काँग्रेसचे झेंडे आणि बॅनर काढण्याचा प्रयत्न काही जणांकडून केला गेला. तुम्हाला रस्त्यावरचे झेंडे आणि बॅनर काढता येतील, पण लोकांच्या मनातील काँग्रेसचे झेंडे आणि बॅनर कसे काढणार, असा खडा सवाल महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी केला आहे. जनसंघर्ष यात्रेच्या कणकवली येथील भरगच्च सभेत खासदार चव्हाण यांनी कोणाचंही नाव न घेता congress सोडणाऱ्यांवर सडकून टीका केली. कणकवलीत आजही काँग्रेसच्या झेंड्याखाली मोठी सभा होऊ शकते, ही बाब लोकांच्या मनात congress किती खोलवर रुजलेली आहे याचे द्योतक आहे. या सभेचे नियोजन करणारे कार्यकर्ते बहादर असून या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे आहोत. कोकणातील congress कार्यकर्त्यांना आता नवे नेतृत्व घडवण्याची संधी चालत आल्याचे सांगून आगामी निवडणुकीत कार्यकर्ते सांगतील तो उमेदवार देऊ अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. कोकणातील दडपशाही संपवली नाही तर भविष्यात कदाचित मतदान करण्याची संधी नागरिकांना मिळणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला.
आलेल्या बातम्या आहेत आणि जोपर्यंत मला अधिकृतरित्या काही कळत नाही तोपर्यंत मी याच्यात भाष्य करणार नाही.
त्याबरोबर अशीही चर्चा केली जाते की नांदेडमधून आपल्या सुविध पत्नी लढवणार आहेत.
काहीच निर्णय झाला नाही अजूनही. पक्षाची निवड मंडळाची बैठक झालेली नाही. निवड मंडळामध्ये जे निर्णय होईल तर तो शेवटी निर्णय पक्षाला अखिल भारतीय congress कमिटीला घ्यायचा आहे.
तर कालची जी हॅकची पत्रकार परिषद झाली अमेरिकेमध्ये, त्यामध्ये रविशंकर प्रसादांनी प्रेस घेतले आणि या सगळ्या काँग्रेसचे कपिल सिब्बल त्या प्रेसला उपस्थित होते. त्या सगळ्या आरोपांमध्ये तथ्य नाही असं त्यांनी आरोप केला.
तथ्य नाही म्हणून चालणार नाही. ज्या अर्थी काँग्रेसचे जिम्मेदार नेते त्या पत्रकार परिषदेत हजर राहून ज्यांनी या मशीन हॅक करण्यासंदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.